PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 29वा. लेखिका प्राची सुळे. अबीर व जितू कार पार्किंगकडे चालू लागले. प्रेमानंद त्यांना पुन्हा एकदा पाठमोरं जाताना पाहत राहिला. आई महालक्ष्मी माते, या चांगल्या मुलाच्या आयुष्यात आनंद येऊ दे, त्याला यश दे. त्याचे हात जोडले गेले. कथा पुढे सुरू. 9:15 वाजता व्यंकटेश सावकारांची मर्सिडीज पोलीस मुख्यालयाच्या आवारात आली. सोबत त्यांनी अजून एक कार ड्रायव्हर घेऊन आणली होती. सिक्युरिटी चेकिंग झाल्यावर आत सोडले. रिसेप्शनमध्ये त्यांना 5 मिनिटे थांबावे लागले. एक पोलीस शिपाई येऊन त्यांना आत घेऊन गेला. दोघांनी केबिनमध्ये प्रवेश केला. कमिशनर पाठारे साहेब त्यांच्या चेअरवर बसले होते. दोघांना पाहून त्यांनी हसत त्यांचे स्वागत केले. इन्स्पेक्टर आशिष आधीच तिथे होता. त्यांना पाहून तो ओळखीचा हसला. गुड मॉर्निंग अंकल, देविका म्हणाली. व्हेरी गुड मॉर्निंग, पाठारे हसून बोलले. त्यांच्याशी बोलण्याआधी त्यांनी सगळ्यांसाठी कॉफी मागवली. सावकार साहेब, एक सांगायचे राहिले. पार्टी खूप दमदार झाली. देविकाला सावकार इंडस्ट्रीची हेड केले हे खूप छान झाले. तरुण रक्त आहे. तुमचा सपोर्ट मिळाला की अजून उंच भरारी घेईल. तुमचा अनुभव आणि तिची मेहनत दोहोंचा छान मेळ बसेल, पाठारे बोलले. धन्यवाद पाठारे साहेब, हेच अपेक्षित आहे हिच्याकडून, सावकारांनी दुजोरा दिला. आता महत्त्वाचं, तुम्हाला मी विश्वंभर आणि पारस यांच्या केसबद्दल सांगितले होते. हो, आहे माझ्या लक्षात ते. त्यांच्यावर फसवणूक, अपहरण, धमकावणे, खुनाचा प्रयत्न करणे इत्यादी कलम लावून त्यांची केस कोर्टात वर्ग करू शकतो. मग हायकोर्टकडून त्यांना पोलीस कस्टडी की कोर्ट कस्टडी हे दिलं जाईल आणि तिथून रीतसर आमची चौकशी सुरू होईल, त्यांची आणि तुमचीही. आता देविकाने त्यांची कंप्लेंट केल्यामुळे ते पोलीस कस्टडीत आहे. आता देविका केस मागे घेऊ शकते अथवा कोर्टात ही केस उभी राहील. तुम्ही सांगा. अंकल, मी बोलू का? देविकाने विचारले. Yes, sure. Uncle, मला विश्वंभर काका आणि पारसवर कसलाही गुन्हा दाखल करायचा नाही आहे. मी दिलेली माझी कंप्लेंट मागे घेते. तुम्ही सांगा कुठे साईन करायची आहे. कसलाही लांबड न लावता देविका सरळ मुद्द्यावर आली. गुड. पण एकदा केस बंद झाली की मागाहून पुन्हा रिओपन करायची असेल तर सगळं पहिल्यापासून होईल हं. एकदा विचार कर आणि काय तो निर्णय घे, पाठारे बोलले. जरी त्यांनाही बरं वाटत असले तरी कायद्याच्या बाजू समजावणे त्यांचं कर्तव्य होते. ते तेच करत होते. नाही अंकल, आता विचार बदलणे शक्य नाही. माझा निर्णय झालाय. मी तक्रार मागे घेत आहे. त्यांची सही सलामत सुटका करा, देविका आवाजात ठामपणा आणत बोलली. ठीक आहे, केसचे क्लोजिंग पेपर्स तयार करून घेतो. तुझ्या हँडरायटिंगमध्ये एक ॲप्लिकेशन लिहून दे. त्या दोघांना आज सकाळी इथे आणलंय. सगळं डॉक्युमेंटेशन झालं की त्यांना बोलावून घेतो. थोडा वेळ वेटिंग रूममध्ये बसता का आणि तिथेच ॲप्लिकेशन लिहून घे, पाठारे बोलले. हो हो, अवश्य. सावकार आणि देविका वेटिंग रूममध्ये गेले. बाबा, तुम्हाला माहिती आहे, कलावती काकी आता माझी आई काकी नाही राहिले. रूममध्ये आल्या आल्या देविका सावकारांना म्हणाली. नाही राहिली म्हणजे?
हे आता तिचं नवीन काय? सावकार नाराजीने बोलले. देविका हसली आणि बोलली, कारण ती आता माझी छोटी आई झाले. सावकारांना काही उलगडा झाला नाही. ते फक्त न कळणारा चेहरा करून बघत राहिले. मग मात्र देविकाने काल दुपारी झालेला सगळा प्रकार त्यांना कथन केला. कलावती किती आणि कशी बदलली हेही सांगितले. उलट तिलाही जेलमध्ये टाका म्हणत होती. देविकाने त्यांना सारं सांगितले. अविश्वसनीय! तिच्या बाबतीत असा काही चमत्कार घडेल असं वाटलं नव्हतं गं. सावकारांना अजूनही विश्वास ठेवायला जड जात होते. देविकाने दिलेल्या पेपरवर ॲप्लिकेशन लिहिले. थोड्या वेळाने इन्स्पेक्टर आशिष आला. सावकार साहेब चला, साहेबांनी बोलावलं आहे. त्याबरोबर दोघेही त्याच्यासोबत निघाले. केबिनमध्ये इन्स्पेक्टर थोरातही आला होता. यांना पाहून त्याने स्माईल केले. बसा, पाठारे म्हणाले. दोघे बसले. पाठाऱ्यांनी त्यांना पेपर्स दिले. त्या सरकारी पेपरवर त्यांनी आवश्यक तिथे देविकाच्या सह्या घेतल्या. तिचा ॲप्लिकेशनचा पेपर त्या कागदपत्रांना जोडला. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यावर पाठारेंनी आशिषला आणि पारसला घेऊन यायला सांगितले. 2 मिनिटांत आशिष त्या दोघांना घेऊन आला. सावकारांनी त्यांच्याकडे पाहिले आणि महत् दुःखाने त्यांचे डोळे भरले. त्या दोघांचे उतरलेले चेहरे होते. संपूर्ण रया गेली होती. विश्वंभर व पारसला त्या दोघांकडे बघण्याची खूप लाज वाटत होती. आपण आपल्याच भावाच्या मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला याचा विश्वंभरला खूप पश्चाताप होत होता. विश्वंभर सावकार आणि पारस सावकार, तुम्हाला आज इथे आणले याचं कारण माहीत नसेल तर सांगतो. व्यंकटेश सावकार व देविका सावकार यांनी तुमच्यावरचे सारे गुन्हे मागे घेतले आहेत. त्यांनी केस मागे घेतली आहे. थोडक्यात तुमच्यावर आता कुठलेही गुन्हे नाही आहेत. तुम्ही आजपासून आत्तापासून मुक्त आहात. सावकार साहेब, वास्तविक जेव्हा यांना अटक झाली तेव्हा स्वतःचा वकील नेमून हे स्वतःची बेल करू शकत होते. त्यांना विचारले गेले पण या दोघांनी नकार दिला. का नकार दिला ते माहीत नाही. विश्वंभर आणि पारस मान खाली घालून उभे होते. पाठारे साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढ्या आपुलकीने आम्हाला ट्रीट केले. जर सगळं कायदेशीर झाले असेल तर आम्ही निघू शकतो का? सावकार हात जोडत बोलले. हो, सगळे प्रोसिजर झाले आहे. तुम्ही सगळे निघू शकता. पाठारे उभे राहत बोलले. त्यांनी सावकारांशी हात मिळवला. सारे उठले. देविका पाठारेंच्या पाया पडली. सुखी राहा आणि यशस्वी हो, त्यांनी आशीर्वाद दिला. ऑफिसच्या बाहेर सारे आले. विश्वंभरला आपल्या मोठ्या भावाच्या पायावर लोटांगण घालावे असे वाटत होते. त्याला माफ कर म्हणून विनवायचे होते. विश्वंभर, पारस, जा त्या कारमध्ये बसा, घरी जाऊया. सावकार बोलले. दादा थांब, आता काही बोलू नकोस, घरी बोलूया, चला. असे बोलून ते आणि देविका त्यांच्या कारमध्ये बसले. विश्वंभर आणि पारस दुसऱ्या कारमध्ये बसले. दोन्ही कार सावकार विलाकडे धावत होत्या. गाड्यांचे हॉर्न वाजले तसा भोला धावत बाहेर आला. सावकार, देविका ते विश्वंभर, पारस उतरत होते. दोघांना पाहून भोलाला आश्चर्य वाटले.
सारे आत आले. सावकार सोफ्यावर बसले. कलावती किचनमध्ये होती. तिला सतत देविकाला काय काय स्वतःच्या हाताने बनवून खाऊ घालू असे झाले होते. बाहेरचा आवाज ऐकून ती बघायला आली आणि क्षणभर जागेवर खिळली. आपण बघतो ते स्वप्न की सत्य हेच समजत नव्हते. देविकाने तिच्याकडे पाहिले व सावकाश चालत तिच्याजवळ गेली. छोटी आई, आश्चर्य अजिबात वाटून घेऊ नकोस. तू बघतेस ते खरं आहे. काका आणि पारस तुझ्यासमोर उभे आहेत आणि आता ते कुठे जाणार नाहीत. त्यांच्यावरचे सारे गुन्हे मागे घेतले आहेत. तू खुश झालीस ना? देविकाने मायेने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारले. देवी, हे पण काल तू. हो छोटी आई, काल मी मुद्दामच काही बोलले नाही, कारण कालच्यापेक्षा आजचा तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहायचा होता. ती हसून बोलली. कलावती कळवळली. कितीही विचार करते आपला आणि आम्ही. तिच्याने बोलवेना, कंठ दाटून आला. तिथे उभ्या असलेल्या विश्वंभर आणि पारसला हा अजून एक नवीन धक्का होता की देविका आपल्या कजाक दृष्ट बायकोला, आईला चक्क छोटी आई बोलते. त्यांना समजतच नव्हते त्यांच्याबरोबर काय चालले. आधी पोलीस स्टेशनमधून सुटका आणि आता देवीचे आणि आईचे संबंध म्हणजे दुधात साखरच. कलावतीने पुढे येऊन पुढाकार घेऊन सारं काही त्यांना सांगितलं. तिची चूक तिला कळली. यापुढे एकही वाईट काम करायचे नाही. हां, पण तिने केला. विश्वंभर धावत जाऊन सावकारांच्या पायावर पडला. त्यांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागला. दादा, पापी आहे रे मी. आयत्या बिळावर नागोबा बनलो. खूप त्रास दिला, चुकीचा वागलो, षडयंत्र केले, तरी तू आम्हाला माफ केलेस. माझ्या पारसचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ दिले नाहीस. काय करू मी तुझ्यासाठी सांग. अगदी जीवही माग देईन मी तुला. विश्वंभर रडत बोलला. त्याच्या जोडीने पारस आणि कलावतीनेही त्यांचे पाय धरले. सावकाराने देविकाकडे पाहिले. तिने मानेनेच मूकसंमती दिली. विश्वंभर, कलावती, पारस उठा. माझ्यासमोर बसा. मी जे आता सांगणार आहे ते नीट ऐका. सावकार तिघांना बोलले. मग पुढचे काही मिनिटं सावकार बोलत होते आणि तिघे अविश्वासाने ऐकत होते. एवढं होऊनही दादाचं हे प्रेम पाहून तिघेही भारावून गेले, शब्दहीन झाले. देविकाने मग सगळ्या परिस्थितीचा ताबा स्वतःकडे घेतला. सारं काही व्यवस्थित समजवले. तो दिवस सावकार विला खऱ्या अर्थाने जगली. त्यात कुठलेही हेवेदावे नव्हते, राग द्वेष नव्हता की असुरी हाव नव्हती. होतं ते फक्त प्रेम, माया, आपुलकी आणि एकमेकांबद्दलची ओढ आणि येणारा प्रत्येक क्षण असाच असणार होता. या 2 दिवसात खूप काही घडलं, खूप काही मिळवलं. जे अनपेक्षित होते ते अपेक्षित झाले. देविका तिच्या रूममध्ये आली आणि बेडवर झोपून तिच्या विचारांना प्रवाह देत होती. ज्या पारस आणि काकांनी आपल्याला रस्त्यावर धावायला लावले त्यांचा बदला घ्यायचा, देशोधडीला लावायचे हा दृढ निश्चय केला होता. जे जे वाईट त्याला पुरून उरायचे हेच लक्ष ठेवले होते. पण काहीतरी वेगळं झालं. धगधगणाऱ्या आगीला शांत करण्यासाठी पाण्याचा एक थेंब पुरेसा ठरला. अबीरच्या आयुष्यात मी गेले आणि सगळं बदलूनच गेले. दुसऱ्याच्या सुखात सुख तर दुःखात दुःख मानणारा अबीर तिला भावला. प्रसंगी कठोर तर प्रसंगी प्रेमळ अबीरने तिच्या मनाचा ताबा घेतला. स्वतःपेक्षा दुसऱ्याचं मन मान मोठा हे सांगणारा अबीर तिच्या मनात बसला. परीक्षा कुठलीही असो त्यात उत्तीर्ण होण्याचं ध्येय ठेवणारा खरा परीक्षार्थी हे पटवून देणारा अबीर तिच्या केव्हा तिचा झाला हे समजले नाही. कोणताही बदलाव आपोआप होत नसतो, तर तो अंगीकारावा लागतो, स्वतःला बदलावं लागतं हे सांगणाराही तिचा अबीरच होता. क्षणोक्षणी अबीरची आठवण तीव्र होऊ लागली. तसं तिने अबीरला कॉल करायचे ठरवले. कलावती काकी, पारस आणि काका यांच्याबद्दल तिला त्याला गुड न्यूज द्यायची होती. अबीरला कॉल लावून ती तो उचलण्याची वाट पाहू लागली.
हाय, कशी आहेस? अबीरचा सुखावणारा आवाज कानी पडला आणि नजरेसमोर त्याची छबी आली. मी खूप खुश आहे, आनंदी आहे, देविका उतावळी होत बोलली. आणि मला तू कायम खुश आणि आनंदी हवी आहेस. I love you, Devika बोलून गेली. I love you too dear, अबीरही बोलला. बरं, माझ्या आनंदाचं कारण नाही विचारणार का? पारस आणि काका आले का घरी? हो, त्यांच्यावरची केस मागे घेतली. तसेच बाबांनी त्यांना सेटल केलं आहे. पारसला नवीन बिझनेस, बंगला, गाडी, सोनं सारं काही त्यांना दिलं आहे. या शहरात राहतील पण वेगळे. आणि माहिती आहे का, कलावती काकी आता माझी छोटी आई झाले, देविका निरागसपणे सांगत होती. पलीकडून अबीर कुतूहलाने सारं ऐकत होता. वाह, हे तर भारीच झालं. तुझ्या आनंदात मी पण सहभागी आहे, अबीर हसत बोलला. अबीर, सारं काही तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे. देविका भावूक झाली. No, never. Credit द्यायचेच असेल तर देवाला दे, वेळेला दे. आणि जे होणार होते ते झाले, पण फक्त वेळेवर. मी काही केलं नाही आहे. तुमचा हाच स्वभाव मला आवडतो. स्वतःला कधी मोठेपणा घ्यायचाच नाही. बरं मला सांगा, त्या मानिनीचं काय झाले? ती घरी आली होती ना? देविकाने आठवण केली. देविकाला थोडक्यात सांगावे असा विचार करून अबीरने मानिनी घरी आली आणि प्रेमानंदने तिच्याबद्दल दिलेली माहिती सारं सांगितलं. बाप रे, भयंकर आहे हे, मला तर भीती वाटते. नको घाबरूस, काहीही होणार नाही. आणि मी उद्याच तिच्या घरी जात आहे. अभिजित दादाही असेल माझ्यासोबत, कारण आता हे थांबवलं पाहिजे. काळजी घ्या आणि उद्या जे होईल ते मला फोन करून सांगा प्लीज, प्रॉमिस, देविका बोलली. हो प्रॉमिस. अजून एक, उद्या मानिनीकडे जाऊन आल्यावर मी त्याच संध्याकाळी आबांना तुझ्याबद्दलही सांगणार आहे. ते नाही म्हणणार नाही, खात्री आहे मला, अबीर बोलला. ओके, सांगा मला. आता फोन ठेवते, माझंही काही काम आहे, देविका म्हणाली. Yes, bye, love you, take care, Abir बोलला. दोघांनी फोन कट केले. अबीरला अजून एका व्यक्तीला कॉल करायचा होता. त्याने नंबर डायल केला, थोडा वेळ बोलला व फोन कट केला. त्याचे काम झाले. अभिजित दादाच्या खोलीत तो गेला तेव्हा तो कामात होता. दादा. ये अभि. दादा, उद्या दुपारी आपण त्या मोनाच्या घरी जातोय. काय? असं अचानक काय झालं? अबीरने अभिजितला प्रेमानंदाने दिलेली माहिती थोडक्यात सविस्तर सांगितली. बघ, मी बोललो होतो ना, त्या मुलीला असं जाऊ देता नाही, तिला धडा शिकवायलाच हवा, अभिजित रागाने लाल होत बोलला. दादा, तेच तर करायचे आहे, पण तिच्या घरी. तिला अद्दलही घडेल आणि त्यांच्या घरातल्या गोष्टी चार भिंतीतच राहतील, अबीर बोलला. ठीक आहे, कसंही पण उद्या जाऊयाच. एकदा काय तो सोक्षमोक्ष लावूनच येऊ, अभिजित बोलला. ठीक आहे, ऑफिसमधून एकत्र निघू व जाऊ, अबीर म्हणाला व तिथून बाहेर पडला.
माणिकने सर्जेरावांना जेव्हा अबीर आणि त्याचा भाऊ अभिजीत उद्या दुपारी आपल्याला घरी भेटायला येत आहेत हे सांगितले तेव्हा हे ऐकून त्यांना आश्चर्य वाटले. असे अचानक का येणं करतात हे दोघे? नाही बाबा, ते काही माहीत नाही. आता थोड्या वेळापूर्वी कॉल आला होता, आपण घरी आहोत का हे विचारायला. मी हो म्हणालो. बरं बरं ठीक आहे, येऊ दे, त्यांना मानिनीशी काय ते बोलायचं असेल, सर्जेराव बोलले. तरी अबीर का अचानक येतो हे त्यांना कोडं होतेच. दुसऱ्या दिवशी सारी कामे अभिजीतने भरभर हातावेगळी केली. पार्ट्यांची कामे मार्गी लावली. 3:30 वाजता अबीर आला. दादा तयार? तो म्हणाला. हो, हा काय तयार, चल निघायचे का? हो चल जाऊया, अबीर म्हणाला. रिसेप्शनिस्टकडे जितूला निरोप ठेवला व ते बाहेर आले. अभिजीतने त्याची कार घेतली व सर्जेरावांच्या आंबेवाडीच्या रोखाने कार पळू लागली. 25 मिनिटात कार आंबेवाडीत सर्जेरावांच्या बंगल्यासमोर थांबली. दोघे बाहेर आले. माणिकने त्यांना पाहिले व तडक त्यांच्यासमोर आला. नमस्कार, पत्ता सापडायला काही त्रास झाला नाही ना? त्यांनी विचारले. मुळीच नाही. चला घरी जाऊया, माणिक पुढे होत म्हणाला. तिघे हॉलमध्ये आले. सर्जेराव सोफ्यावर बसले होते. त्यांना पाहून उठले. या अभिजीतराव, अबीरराव, त्यांनी हसून स्वागत केले. तोच काही कामासाठी तिथे आलेल्या मानिनीने त्या दोघांना पाहिले आणि तिच्या पायाखालची जमीन सरकली. अबीर तेव्हा काही बोलला नाही आणि आता का अचानक आलाय? त्याचा प्लॅन काय आहे? मानिनीला काही समजत नव्हते. सर्जेरावांनी तिच्याकडे पाहिले. मानिनी, सावकार आले, जा आईला सांग तू पाणी आण जा, आणि आईला काहीतरी गोडाचं करायला सांग, आणि हो पहिलं फक्कड चहा धाडून द्या. सर्जेराव एका पाठोपाठ एक सूचना देत होते. थांबा बाबा, आम्हाला काही नकोय, आम्ही इथे तुमच्या सर्वांशी बोलायला आलो आहोत, तुम्ही सगळेच प्लीज इथे बसा, अबीर त्यांना थांबवत बोलला. मानिनी सगळ्यांना पाणी घेऊन आली. तिची आई, भाऊ, माणिक आणि मानिनी समोर बसले. मानिनी प्रचंड ताणाखाली होती. हे दोघे काय बोलणार याकडे तिचं लक्ष लागले. बाबा, आई आणि माणिकराव, आम्ही तुमच्याशी खूप महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायला आलो आहोत. आता आम्ही जे सांगू ते तुमच्या आणि तुमच्या हिताचे आहे. मानिनीच्या तर खूपच, अभिजीत सगळ्यांकडे बघत बोलला. वेळ वाया घालवत नाही तर बाबा, अबीरने स्वतः त्यांना मानिनी काय आहे, ती अबीरशी कशी वागली, हे लग्न करण्याच्या तिची किती वाईट हेतू आहे, दोन्ही घराण्यांना नुसता मनस्तापच होणार नसता तर बेअब्रू झाली असती, खूप यातना झाल्या असत्या सगळ्यांना, अबीर सांगत होता आणि सर्जेराव माणिक हतबुद्ध होऊन ऐकत होते. आई तर रडायला लागली होती. नाही, हे सगळं खोटं आहे, साफ खोटं आहे. याला माझ्याशी लग्न करायचे नाही ना म्हणून हा बनाव रचतोय. हा ह्याचा प्लान आहे. जर लग्न नाही करायचे तर नको करूस, म्हणून तू काहीही सांगशील आणि मी ऐकून घेऊ असं वाटते का तुला? तर मुळीच नाही. तुमची पोलीसच कंप्लेंट करते आत्ता. नाही तुला तुझ्या भावाला खडी फोडायला पाठवले तर बघ, आणि तुझे आबा कोणालाही तोंड दाखवायच्या लायकीचे राहणार नाहीत. मानिनी द्वेषाने कडाडली. Shut up!
अभिने एक जोरदार थप्पड तिच्या गालावर लगावली. त्याने मानिनी मागे धडपडली. जास्त सहन केले की समोरचा डोक्यावर बसतो, मनमानी करतो आणि तू तेच करत आली आहेस. मी खोटं बोलतो म्हणतेस? मूर्ख मुली, तुझ्या मूर्खपणाचा कधीच फायदा घेतला असता आणि तू कोण मी कोण असं म्हटलं असतं. पण मी एका अतिशय सुसंस्कृत खानदानातला आहे, जिथे आई वडील मोठ्या भावाला मान आणि लहानांना प्रेम आहे. मी ते आलो ते केवळ तुझ्या आई वडिलांना त्रास कमी व्हावा म्हणून, घरातल्या गोष्टी बाहेर जाऊ नयेत म्हणून. तुझा खोटेपणा त्या दिवशीच बाहेर आणू शकलो असतो, पण तूही कोणाची तरी मुलगी आहेस. तुझे वडील तुझे माझ्या आबांसारखे, त्यांच्यासमोर या दोघांना मान झुकवावी लागू नये म्हणून गप्प बसलो. तुझे वाईट वागणे सगळ्यांसमोर आणून पूर्ण कॉलेजमध्ये तुझी बदनामी केली असती, तुला कॉलेजमधून काढायला लावले असते, पण केवळ आणि केवळ तुझ्या घरच्यांचा विचार करून गप्प बसलो, कारण तुझ्या चुकीची शिक्षा त्यांना मिळणे कदापि योग्य नाही. थांब, आत्ताच तुझ्या साऱ्या मित्रांना बोलून घेतो इथे. रुपाली, रिया, कल्पना, सॅम, तुषार आहेत ना तुझे मित्र ते? मग विचारतो कोण बनाव रचते ते. आणि बोललीच खोटं ना तर व्हिडिओ क्लिप पण आहे पुरावा म्हणून सादर करतो. मग कोण खडी फोडायला जातोय आणि बेबरो होतोय ते बघच. पण माझ्या आबांबद्दल वाईट शब्द बोललीस तर हे खपवून घेणार नाही मी आणि माफही करणार नाही, समजलं? अभि रागाने लाल झाला. त्याचे सारे अंग रागाने थरथरत होते. अभिजित तिला शांत करत होता. सर्जेराव मानिनीजवळ गेले. अभिराव काय बोलले आता ते समजा खरं आहे? मानिनी गप्प. बोल, आम्ही काय विचारलं ते समजा खरं आहे? मानिनी खाली मान घालून उभी होती. भीतीने थिजली होती. तिच्या हातात स्वतःचा बचाव करण्यासाठी काही उरले नव्हते. थाड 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 मानिनीच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. दोन्ही गालावर वळ उठले. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. आओ जरा दमाने, आई घाबरत बोलली. काय दमानं? सर्जेराव ओरडले. हे आधीच करायला पाहिजे होतं, पर पोरीच्या पिरमात आंधळा झालतो. दिली सूट आणि झाला आयुष्याचा इस्कोट. सर्जेराव कपाळाला हात मारून घेत बोलले. अभिराव, अभिजितराव, आमासनी माफी द्या. आमच्या मुलीने खूप वंगाळ काम केले. कुठल्या तोंडाने माफी मागू? ते दुःखानं खाली बघत बोलले. अभिने चटकन त्यांचे हात हातात घेतले. बाबा, नाही बाबा, हात जोडू नका. तुम्हाला दुखवायचा हेतू नव्हता आमचा, पण हे सगळं डोक्यावरून जात होते. तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती ऐकत नव्हती. बाबा, निघतो आम्ही, आशीर्वाद द्या म्हणून अभीर खाली वाकला. त्यांना नमस्कार केला. लयच मोठं मन आहे तुझं. धन्य तुझे मायबाप आणि धन्य तुझे संस्कार. आम्हीच कमी पडलो बघ. आता ती चूक सुधारायची आहे. सर्जेराव हंसा आणि माणिकचा निरोप घेऊन अभीर व अभिजित निघाले. तिथून निघताना त्यांच्या चेहऱ्यावर, स्पेशली अभिच्या चेहऱ्यावर विजयी हास्य होते. माणिक, तुझ्या इंग्लंडच्या आत्याला फोन लाव आत्ता आणि म्हणावं मिळेल ते इमान पकडून इथं यायचं आणि मानिनीला तिच्या संग तिथं घेऊन जायचं कायमचंच. सर्जेराव जरबी आवाजात बोलले. तिच्याकडे रागाने पाहिले. करायला गेलो एक आणि झाले भलतेच अशी मानिनीची अवस्था झाली. चेहरा झाकून रडण्यापलीकडे तिच्या हाती आता काहीच उरले नव्हते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शक्य असेल तर हाई बटन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much. माझ्या कथेला तुम्ही प्रेम देत आहात आणि एक होतकरू चॅनल पुढे वाढवायला मदत करा. Thank you so much.